ही गाडी कोणाच्या नावावर रजिस्टर्ड आहे माहीत नाही. गाडीवर हा लॅम्प लावलेला आहे आणि गाडीच्या काचा काळ्या केलेल्या आहेत. हे बघा, या गाडीच्या काचा काळ्या केलेल्या आहेत. मी गाडी अडवली, बाबा कोणाची मला सांग आणि पुढं जा. कोणाच्या नावावर रजिस्टर्ड आहे दादा गाडी?
चंदन यादव sir, Chandan Yadav.
हां, Chandan Yadav.
Yes sir, yes sir.
हां, गाडीवर लॅम्प लावायला परमिशन कशी काय दिली तुम्हाला?
नाही सर, मी पण तुमचे व्हिडिओ बघतो, फॉलो.
मला व्हिडिओ बघतो त्याच्याशी प्रश्न नाहीये. गाडीवर लॅम्प लावायला परवानगी कोणी दिली?
ठीक आहे सर, मी काढून काढून सॉरी सर, काढून
हां, काढून काढून टाकतो नाहीये हे. अरे काय चाललंय काय?
सॉरी सर, मला लेट झालं.
तू नाही नाही मला ते- कुठल्या अधिकाऱ्याला गाडी चालते ही?
हॅलो.
कुठल्या अधिकाऱ्यांना गाडी चालते?
समीर समीर कुसरकुंडे.
कोण आहे ते?
दिव्यांग आयुक्त आहेत.
ही गाडी भाड्याने दिलेली आहे का त्यांना?
नाही सर, मला पण काय कल्पना नाही सर, माझ्या सरांना माहिती.
त्याचा प्रश्नच नाही ना दादा, गाडीवर दिवा लावून फिरतोय मित्रा तू.
बरं, सॉरी सर, नेक्स्ट टाइम नाही.
सॉरीचा प्रश्नच नाही, तो दिवा काढ, उतर.
ठीक आहे.
दिवा लावायची परवानगी असेल तर मला परवानगी दाखव, मी सोडतो लगेच, नाही तर गाडीचा दिवा काढ.
Yes sir. Yes.
हे बघा, गाडीवरचा दिवा काढला. या गाडीवर इथं हा लोगो पण लावून ठेवलाय. या अशा किती गाड्या फिरतात आणि या पकडायला ए I system काम करणार की नाही याचं उत्तर देणार का मनोज पाटील साहेब? या अशा ज्या गाड्या फिरतायत याची जबाबदारी कोणाची? का ए I system फक्त सर्वसामान्य नागरिकांसाठी आहे? याला वर लॅम्प लावायला कोणी परवानगी दिली होती? त्याचं उत्तर मनोज पाटील साहेबांना द्यावं लागेल. दिव्यांग आयुक्तालयाची गाडी होती जी मी आत्ताच जस्ट पकडली होती, ती गाडी दिव्यांग आयुक्तालयामध्ये चालते का आपण याची चौकशी करूयात. या प्रायव्हेट पासिंग गाडी आयुक्तालय वापरतं बरं का. अपंग अपंग कल्याण आयुक्त, या आयुक्त साहेबांसमोर मी आलेलो आहे. टुरिस्ट परमिट गाडी घ- भाड्याने घेतली पाहिजे, तर यांनी प्रायव्हेट पासिंग गाडी भाड्याने कशी काय घेतली ही इन्क्वायरी करायला आलो आहे. आणि ते मला म्हणतात की शूटिंग करायला परवानगी नाही. शूटिंग करायला परवानगी नसेल तर यांनी अधिकृतपणे माझ्यावर गुन्हा दाखल करावा. प्रायव्हेट गाडी हे गा प्रायव्हेट गाड्यांमध्ये फिरतात, पा प्रायव्हेट गाड्यांना येल्लो आणि लाल लाईट लॅम्प लावून फिरतात. ही गाडी मी आत्ता पकडली होती आणि आयुक्त साहेब बिंदास म्हणतात की या गाड्या आम्ही भाड्याने घेतो. प्रायव्हेट गाड्या भाड्याने कशा घेतात? आणि याच्यावर मनोज पाटील साहेब अ, तुमचा ए I camera किंवा तुमची ए I system याच्यावर कारवाई करेल का? प्रायव्हेट पासिंग गाड्या हे आयुक्तासारखी लोक भाड्याने कसे घेतात? या आयुक्त साहेबांसमोर आहे. हे दिव्यांग आयुक्त आहेत आणि हे स्वतः ही गाडी वापरतात.
चला. हा?
चला चला, फालतू बिलतू समजता का साहेब?
हा.
सामान्य नागरिक आहे, आम्हाला बोलायचा अधिकार आहे.
तुम्हाला मी हो ना, हळू आवाजात बोला.
हो मग बोलणार ना.
आणि हे पण शूटिंग करून घ्या की सामान्य नागरिकाला जनतेने माहिती, कायद्याने माहितीचा अधिकार आहे, त्यांनी माहितीच्या अधिकारात चौकशी करावी, विचारणा करावी.
चौकशी करावी. आमच्यावर प्रत्येक चौकात कॅमेरे लावलेत, आमच्यावर चौकात चौकात कॅमेरे लावलेत की बाबा हेल्मेट नाही घातला, ह्याच्यावर लाईट नाही आलं तर आम्ही तुमची चौकशी करणार ना, आम्हाला पुरावे पाहिजेत ना, कळलं का?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे ना, ठीक आहे, ठीक आहे ना, घ्या.
आणि तुम्हाला माहितीचा अधिकार दिला की तेवढ्या दिवसात तुम्ही गाड्या बदलून टाकता. <laughs> आयुक्त ना तुम्ही, आयुक्त बिंदास बोलतो, छाती ठोक.
ठीक आहे, हो हो
आम्ही सर्वसामान्य नागरिक आहोत.
हो हो ऐकला ऐकला, हो ऐकलं ना, ऐकलं तुम्ही.
हा, आम्ही सर्वसामान्य नागरिक आहोत आणि आम्हाला विचारायचा हक्क आहे.
हो हो विचारलं ना तुम्ही, झालं ना आता तुमचं समाधान?
हा, झालं म्हणजे झालंच. खोट्या गाड्या वापरता कशा काय प्रायव्हेट गाड्या?
हा हा ठीक आहे ना, ठीक आहे. हा झालं ना, चला.
हम्म. हे हो, हे होते दिव्यांगांचे समीर कुर्तकोटी साहेब. हे स्पष्टपणे सांगतात की प्रायव्हेट पासिंग गाड्या हे भाड्याने घेतात आणि किती अर्वाच्य भाषेत बोलत होता. एक सर्वसामान्य नागरिक फक्त चौकशी करण्यासाठी आला होता. या स्टाफला मी प्रश्न विचारला की या गाड्या प्रायव्हेट पासिंग तुम्ही भाड्याने घेतल्यात का, तर बिचारा स्टाफ स्वतःची नोकरी टिकवण्यासाठी हात वर केले आणि त्यांनी मला सांगितलं आयुक्तांना भेटा. तर आयुक्तांची भाषा बघितली का कशी आहे? प्रायव्हेट पासिंग गाड्या हे सरकारी अधिकारी कर्मचारी आयुक्त लेवलचे अधिकारी प्रायव्हेट गाड्या भाड्याने कशा घेतात हा प्रश्न आहे. मी आत्ता थोड्या वेळापूर्वी जी गाडी पकडली ते बघा हीच आहे. या गाडीमध्येच आता आयु आयुक्त साहेब आले, कुर्तकोटी साहेब. ही गाडी प्रायव्हेट पासिंग आहे. याच्यावर लॅम्प दिवा परत मी काढायला लावला होता, तो परत लावलाय आणि शानमध्ये इथं गाडी परत लावलेली आहे. आयुक्त साहेबांना या काळ्या काचा करायची गरज काय पडते? सामान्य नागरिकांना काळ्या काचा करायची परवानगी नाही, मग हे आयुक्त लेवलची लोक अशा काळ्या काचा घेऊन का फिरतात? याच्यामध्ये चिरीमिरी गोळा केलेली नेली जाते का? हा प्रश्न आहे माझा सरकारला.